बदलापूर सारखी घटना की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला समोर जावं लागलं अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणाऱ्या पण त्याच वेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही या ठिकाणी आम्ही ठरवलंय अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत या घटनांमधले जे आरोपी आहेत आम्ही यांना सोडणार नाही यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे अगदी फाशी पर्यंतच्या शिक्षा मिळत पर्यंत शांत बसायचं नाही असं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे सहन करणार नाही पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटत अरे मुलगी कुठली असली तरी आपलीच असते कलकत्त्यामध्ये एका स्त्री डॉक्टरवर इतका भयानक आणि अनन्वित अत्याचार झाला तो अत्याचार झाल्यानंतर यांची तोंड देखील उघडली नाहीत तो अत्याचार झाल्यानंतर ते ममताजींचं त्या ठिकाणी तारीफ करत राहिले एका शब्दाने त्याची निंदा केली नाही मात्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकारने राजीनामा द्यावा गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारच्या त्यांच्या मागण्या होत आहेत मी त्यांना एवढंच सांगतो अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलंय या ठिकाणी रडायचं नाही लढायचं आम्ही पळून जाणारे नाही हो, काहीही झालं तरी अशा प्रकारच्या नराधमांना त्या ठिकाणी समाप्त केल्याशिवाय आम्ही बाजूला हटणार नाही हे सांगण्याकरता निश्चितपणे आणि ठणकावून सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे